Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर दोन तीन दिवस झालं आपले काही ब्लॉग आलेलेच नाही आहेत. तर नवीन नवीन काय दाखवू काय नाही, कंटेंट काहीच नाही आहेत. रोज उठलं की भाजी काय केली, पोळी काय केली, ड्रेस कोणता घेतला, हे असं झालं, ते तसं झालं, ते दाखवून दाखवून मला पण खरंच खूप आंबट झाल्यासारखं वाटले आणि बोरिंग झाले. ते तुम्हाला पण ऐकून बोर होणारच नक्कीच. तर चला म्हटलं तुम्हाला काहीतरी नवीन दाखवते, तर त्यामुळे तुम्ही पण फ्रेश होणार आणि मी पण फ्रेश होऊन जाईल. तर हे पाहण्यासाठी किंवा तुम्हाला पूर्ण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहावा लागेल. तर हे आहे हैदराबादचं नेहरू झूलॉजिकल पार्क. ही कडेवर बसलेली जी छोटीशी बच्ची आहे ती आमची बबडी आहे, म्हणजेच माझ्या भावाचा मुलगा आहे. अगदी नौटंकी करणारा, पण एवढा चॅप्टर आहे, अतिशय कलाकार, छोटा आहे पण खूप हुशार आहे. तर ह्या झूलॉजिकल पार्कमध्ये गेल्याच्यानंतर फुल पैसा वसूल असंच हे पार्क आहे. आणि किती सुंदर दिसते बघा ना हे बियर, एकदम गोंडस आणि सुंदर असं दिसायला अट्रॅक्शन याचं पहा, म्हणजे बघता क्षणी असं उचलून घ्यावं असं वाटतं मला तरी. तर असं इतकं सुंदर आणि गोड दिसतंय. तर ह्या झूलॉजिकल पार्कमध्ये आपण फिरायला जाते वेळेस इलेक्ट्रिकल गाड्या पण आहेत छोट्या आणि ट्रेन पण आहे आणि आपण पायी पण फिरू शकतो. तर ट्रेनमध्ये किंवा गाडीमध्ये फिरण्यापेक्षा मला तर वाटते की पायी फिरलेली मजा थोडीशी वेगळीच असते. तर आपण ट्रेनमध्ये किंवा गाडीमध्ये जर फिरलो तर आपल्याला जे काही स्पेशल पा जिथले काही ठिकाणं आहेत तेच दाखवू शकतात. पण आपण पायी फिरलो तर प्रत्येक आपण एक कोपरा न कोपरा बघू शकतो. सेफ्टी आहे, घाबरण्यासारखं असं काहीच नाही आहे. पायी जरी फिरलो तरी आपल्याला काहीही कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. एकदम व्यवस्थित आणि सिस्टमॅटिक असं बनवलेलं आहे. सेफ्टीसाठी तर खूप छान आहे. तर त्या पार्कमध्ये गेल्याच्यानंतर डोळ्याचे पारणे फिटतील असेच ॲनिमल्स आहेत आणि असंच हे पार्क आहे. आवर्जून तुम्ही आवश्यक भेट द्या आणि खूप सुंदर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, कमेंट आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र जाता जाता विसरू नका. So take care friend and bye. ह्या मूर्तीवरून तुम्हाला लक्षातच आले असेल हैदराबाद.